नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रातच सध्या सोयाबीनला काय मिळत आहे बाजारभाव पहा. वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे अमरावती. लोकल सोयाबीनला आवक आलेली आहे सहाशे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार तीनशे सत्तेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती नागपूर. आवक आलेली आहे सोयाबीनला सत्तेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे त्र्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे कोपरगाव. आवक आलेली आहे सोयाबीनला नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती मेहकर. आवक आलेली आहे दोनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे दहा रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे दोन हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळाला चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार चारशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पाचशे एकतीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. लातूर मुरुडला आवक आलेली आहे पंचेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे दोनशे चौऱ्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार चारशे रुपये. तर मित्रांनो, असेच शेतमाल दररोज भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.